जाम नदी दुर्घटना, तीन दिवस उलटूनही मृतदेहाचा शोध नाही, आपत्ती व्यवस्थापन यंत्रणेचे अपयश. नागपूर जिल्ह्यातील नरखेड तालुक्यात एक हृदयद्रावक घटना घडली आहे. भारसिंगी गावाजवळील जाम नदीत तीन दिवसापूर्वी वाहून गेलेल्या तरुणाचा मृतदेह अद्याप सापडलेला नाही आणि प्रशासनाच्या उदासीनतेवर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागले आहे. पंधरा सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजताच्या सुमारास अठ्ठावीस वर्षीय प्रवीण भुजरम कौरती राहणार नारसिंगी हा तरुण जाम नदीत वाहून गेला. तीन दिवस उलटूनही आपत्ती व्यवस्थापन विभाग आणि त्याचा मृतदेह शोधण्यास अपयशी ठरलेला आहे. गावकऱ्यांनी प्रशासनावर गंभीर आरोप केले आहेत. त्यांचे म्हणणे आहे की आपत्ती व्यवस्थापन विभागाने वेळेवर मदत पाठवली नाही आणि आजही शोध मोहीम धीम्या गतीने सुरू आहे. या घटनेबाबत एक अशी चर्चा आहे की प्रवीण हा कौरती हा रेती काढण्यासाठी गेला होता, मात्र यावर कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. प्रवीण कौरती यांच्या कुटुंबियांनी प्रशासनाकडे त्वरित मदतीची आणि शोध मोहिमेस गती देण्याची मागणी केली आहे. त्याचबरोबर त्यांना न्याय मिळावा हीच एक अपेक्षा आहे. प्रशासनाने तात्काळ पाऊल उचलावीत हीच आमची मागणी. प्रशासन कोठे आहे? तात्काळ शोध मोहीम राबवावी.
हॅलो.
हॅलो.
साहेब, आपण जिल्हा अ, आपत्ती व्यवस्थापन समितीतून बोलता ना?
हो हो बोलत आहे. कोण बोलत आहे?
मी गजेंद्र काकडे बोलतो, नागपूर गाव, नरखेड तालुका, नागपूर जिल्हा.
बोला बोला सर.
माझ्या गावातील काल जवळपास दीड वाजता मुलगा वाहला नदीमध्ये.
हो, तेच तेच कोऑर्डिनेट चालू आहेत माझे जे फोन सुरू आहेत सध्या.
अरे पण तेच नाही झालं ना, अजून काहीच नाही आलं ना. तुमची जिल्हा व्यवस्था व्यवस्थापन तुम्ही कसं करता? अजून एकही टीम पोहोचली नाही, एकही काहीच नाही झालं अजून.
बरं बरं बरं.
मग काय म्हणणं आहे तुमचं?
एकदा तहसील साहेबांशी बोलून घ्या. आपण टीम कोऑर्डिनेट केलेली आहे.
अरे पैसे मी मी कशाला बोलू?
टीम कोऑर्डिनेट केलेली
मी नागरिक आहे ना, मला काय घेणं देणं?
टीम कोऑर्डिनेट केली आहे तर ते तिथले.
अरे पण तुम्ही बोला ना, तुम्ही बोला ना, तुमचा अधिकार आहे ना. मी कशाला बोलू? मी नागरिक आहे.
मी बोललोच आहे ना, मी बोललोच आहे ना, मी बोललोच आहे ना, मी बोललोच आहे.
हा तर मग तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
मग तुम्ही आणि आणि माझं म्हणणं की तुम्हाला तेच सांगतो, माझे तेच कॉल चाललेले आहेत, मी तेच कोऑर्डिनेट करतो.
मला उत्तर सांगा फक्त. हो तर केव्हा करा ना तुम्ही?
तुम्ही जेव्हा मला
चोवीस घंटे होऊन गेले ना साहेब. तुमचा कालावधी, मुख्यमंत्र्याचा जिल्हा आहे, प्र- अ, आपला आमदार आमदाराचा तालुका आहे आणि हे काय होऊन राहिलं तुमचं?
बरं, आता तुम्हाला त्याची ग्रॅव्हिटी असेल तर मला बोलू देत. मला तिकडनंच फोन येत आहे. ही ही टीम जी आहे ही
अरे हो, तर ते तुम्ही केव्हा फोन करून ना काय करता तुम्ही? चोवीस घंट्यात काय केलं तुम्ही? मा- माझा प्रश्न आहे.
नाही नाही, तुम्ही मी तेच म्हणतोय, मी तहसीलदार साहेबांशी बोललो आहे.
माझा प्रश्न आहे, तुम्ही डीआयपी फोन करा, करा माझा कॉल. तुम्ही फक्त कनी हे फक्त फालतू बना हे बंद करा आणि काहीच नाही झालं. मुख्यमंत्र्याचा जिल्हा आहे, अं, याचा तालुका.
करा. अशाच बातम्या बघण्यासाठी बघत राहा Vidarbha Darpan News.